नमस्कार, तर आज आपण दिनांक 10 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी आणि 12 फेब्रुवारीचा ताजा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. राज्यात जर बघितलं तर जे वातावरण कसे आहे ते डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. पाऊस आहे का, ऊन कसे आहे आणि राज्यातील वातावरणाची स्थिती काय आहे ते बघूयात. राज्यात जर बघितले तर ताशी 5 ते 10 किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहत आहे. राज्यात जर स्थिती बघितली तर जे आहे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला आणि नांदेडमध्ये उन्हाचा पारा वाढलेला आहे. तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान गेलेले आहे. सोलापूरमध्ये सुद्धा 33 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेले आहे. नागपूरमध्ये सुद्धा 33 34पर्यंत तापमान या ठिकाणी गेलेले आहे. सध्या राज्यामध्ये ऊन वाढलेले आहे आणि मोठा उन्हाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट जाणून घेऊयात. राज्यामध्ये कोणत्याही भागात पावसाचे ढग नाहीत. त्याचप्रमाणे कोणत्याही पावसाचा पूर्व अनुमान या ठिकाणी नाही. कोणत्याही ठिकाणी पाऊस पडणार नाही. फक्त राज्यामध्ये उकाडा असेल. तुम्ही उकाड्यापासून संरक्षण करा, स्वतःचे रक्षण करा, उन्हात फिरणे टाळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.